क्लासिकल वगैरे नको हा, मला झोप येते त्याच्यात.
प्लीज, क्लासिकल वगैरे काही नाही, तुला खूप मजा येणार.
हा ठीक आहे, पण सण सण कोणता साजरा करतोय आता आपण?
महाराष्ट्रातील लोककलांचा.
लोककला.
हा.
लोककला नको ग, काय ते.
ए प्लीज हा, आता कॉन्सर्ट असताना तर एका पायावर तयार झाला असता. मागे काय म्हणे तुझं ते कोल्ड प्ले, हा, त्याच्यासाठी एवढी मरमर करत होतास आणि आपल्या मराठी मातीतल्या मराठी कलाकारांचा कार्यक्रम बघायचा नाहीये तुला?
अरे कोल्ड प्ले वगैरे ते वेगळं झालं ग, एक्साइटिंग आहे ते.
गप रे यार, काय बोलतोस तू?
अगदी बरोबर बोललात ताई तुम्ही. आपली लोककला ही राज्याश्रयवर जगते, पण तिला लवकरात लवकर लोकाश्रय मिळायला हवं.
हो बरोबर, पण त्यात आमची काय चूक?
बरोबर
आता सांगा, ज्या गोष्टीची आम्हाला माहितीच नाही त्याची गोडी कशी लागेल आम्हाला?
मी सांगतो ना, आता तुम्ही ज्या ठिकाणी उभे आहात ना, ती म्हणजे लोककलेची खुशी.
हम्म हम्म हा.
हा, म्हणजे बघा ना, पोवाडा म्हणजे महाराजांचं शौर्य,
हम्म
बरोबर,
लावणी म्हणजे अदाकारी,
हो.
हा.
लेझिम म्हणजे ऊर्जा आणि अनुशासन, आणि गोंधळ म्हणजे देवीचं जागरण.
हम्म अच्छा.
अहो, हीच आहे आपली लोककला, हीच आहे आपली संस्कृती.
हम्म
तुम्हाला बघायची आहे का?
हो,
आवडेल आम्हाला.
चला मग बघू.
चला.
चला मग.
अगं
ती मूर्ती चांगली आहे का रे?
एक सेकंड, पहिले मला सांग, गणपती कारखान्यात का आलोय आपण?
अरे म्हणजे काय, यावर्षी आपल्याला गणपती मूर्ती नाही का बसवायची?
हे कधी ठरलं?
आजच.
अगं तू कधी कधी मागचा पुढचा कसलाच विचार न करता काही पण बोलतेस का?
हो.
काय हो, कुठे बसवायची?
अरे अरे तुला सांगते, तुला आपल्यापेक्षा ना परदेशात जास्त सोहळं केलं जातं. आणि मला सांग, आपण आपली संस्कृती नाही जपायची तर कोणी जपायची? त्यामुळे माझं ठरलंय, या वर्षी गणपती बसवायचा म्हणजे बसवायचा.
हो बाबा बरं आहे, ठीक आहे, ठीक, बसवूया. पण माझं सुद्धा एक, आपण ना यावर्षी ती पुष्पावाली मूर्ती आणूया, काय बोल?
हा
आणि काय ते डीजे वगैरे बोलूया, मग कसं पहिलाच वर्ष एकदम जोरदार साजरा होईल आपला. हा
दादा, हो दादा, आमच्याकडे अशी मूर्ती मिळत नाही आणि डीजे आपली संस्कृती नाही.
हा, अहो काय म्हणता तुम्ही, सगळीकडे हेच चाललंय आता.
हो, लोकांचा गैरसमज आहे. मोठी मूर्ती, मोठ्या मिरवणुका म्हणजे त्यांना वाटतं आमची भक्ती मोठी.
बरोबर.
अहो पण तसं नाही आहे हो. लोकमान्य टिळकांनी लोकांनी एकत्र यावं यासाठी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. घरातला गणपती मंडपात आणला आणि सार्वजनिक करून टाकला. हो, पटतंय ना?
पटतंय हा मला. हो.
आणि आपली गणपतीची मूर्ती आहे ना, आपल्याला खूप काही शिकून जाते.
हम्म.
काय हो?
म्हणजे बघा ना, गणपतीचं मोठं डोकं म्हणजे आपल्याला खूप मोठा विचार करावा लागेल.
हा
गणपतीचे छोटे डोळे म्हणजे आपल्याला लक्षपूर्वक बघावं लागेल. मोठे कान म्हणजे खूप ऐकावं लागेल. छोटं तोंड म्हणजे आपल्याला खूप कमी बोलावं लागेल. आणि आपला उंदीर मामा,
मूषक राजा.
हा,
उंदीर मामा, मूर्ती लहान पण कीर्ती महान, म्हणजे लहान माणसं पण मोठी कामं करू शकतात असं दर्शवतं.
किती महान.
काय छान विचार मांडलाय तुम्ही.
हो हो, आम्ही सुद्धा यावर्षी एकदम पारंपरिक पद्धतीनेच गणेशोत्सव साजरा करू.
हो
आत्ता कसं बोललात? चला दाखवू का मूर्ती?
दाखवा
दाखवा चला.
गणपती बाप्पा.
चला. मोरया.
मोरया.
पार्वतीचा बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीचा बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज ये ताशाचा आवाज तारारारा झाला, गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज तारारारा झाला, गणपती माझा नाचत आला. मोदक लाडू संगतीला घेऊ, भक्ती भावाने देवाला वाहू, गणरायाच गुणगान गाऊ, डोळे भरून देवाला पाहू. हे सान थोरा आनंद झाला र गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज तारारारा झाला र गणपती माझा नाचत आला. पार्वतीचा बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीचा बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज ये ताशाचा आवाज तारारारा झाला, गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज तारारारा झाला, गणपती माझा नाचत आला. गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज तारारारा झाला, गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज तारारारा झाला, गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज तारारारा झाला, गणपती माझा नाचत आला.
हा सनईचा सूर कसा वाऱ्यान धरला, ढगांचा ढोल घुमू लागला, बिजलीचा ताशा कसा कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला. सनईचा सूर कसा वाऱ्यान धरला, ढगांचा ढोल घुमू लागला, बिजलीचा ताशा कसा कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला. आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला. गणपती बाप्पा. मंगलमय अनंत जो पुंज गजाननाचे रूप,
मंगलमय तेज पुंज गजाननाचे रूप.
हो करुणा सागर चैतन्याचे हे ओंकार स्वरूप,
करुणा सागर चैतन्याचे हे ओंकार स्वरूप.
दर्शनाने त्याच्या जाते सर्व दैन्य दुःख,
दर्शनाने त्याच्या जाते सर्व दैन्य सुख.
चिंतामुक्त होऊन या मिळे खरे सुख,
चिंतामुक्त होऊन या मिळे खरे सुख.
त्याच्या दर्शनाने माझा जीव वेडा झाला. आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला,
आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला.
सनईचा सूर कसा वाऱ्यान धरला, ढगांचा ढोल घुमू लागला, बिजलीचा ताशा कसा कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला. आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला,
आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला.
मोरया मोरया. ओम नमो सद्गुरु गुरुनाथ माझे,
गुरुनाथ माझे.
शिवपुरा चांदेबुवा वाकवली गजानन बुवा गुरुनाथ माझे,
गुरुनाथ माझे.
नडगवा गोविंद नामदेव नवनाथा वजेबुवा गुरुनाथ माझे,
गुरुनाथ ओम नमो सद्गुरु गुरुनाथ माझे, गुरुनाथ माझे. बोल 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 बजरंग बली की जय. गणा धावरे मना पावरे, गणा धावरे मना पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे. गणा धावरे मना पावरे, गणा धावरे मना पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे. तुझ्या कृपेची छाया असू दे, ध्यानी मनी नाम तुझे ठसू दे.
ध्यानी मनी नाम तुझे ठसू दे, ध्यानी मनी नाम तुझे ठसू दे.
तुझ्या कृपेची छाया असू दे, ध्यानी मनी नाम तुझे ठसू दे.
ध्यानी मनी नाम तुझे ठसू दे, ध्यानी मनी नाम तुझे ठसू दे.
गणा धावरे मन पावरे, गणा धावरे मन पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला धावरे. गणा धावरे मन पावरे, गणा धावरे मन पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला धावरे. धावरे तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला धावरे. माझी बादलात सापरली नाव रे, दूर किनारी हाय माझा गाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे. माझी बादलात सापरली नाव रे, नाव रे माझा गाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे. गणा धाव रे मना पाव रे, गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे. गणा धाव रे मना पाव रे, गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे. गणा धाव रे मना पाव रे, गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव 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 रे.
बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदा हर्ष. गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा संसाराचा परामर्श. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी ही गाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
नाव काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे. हाल ओळख साऱ्या घराचे, दिन येतील कारे सुखाचे. देवा जाणूनी गोड मानुनी, द्यावा आशीर्वाद आता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
हे तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्र हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. लवकर या.